जय शिवराय आणि नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहूया नाशिक जिल्ह्यातील कांद्या खरेदी स्थानिक शेतकरी उत्पादक कांद्या कंपन्याकडून न होता थेट उत्तर प्रदेशमधील मल्टी स्टेट सोसायटीकडून होतानाचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर मित्रांनो, नाफेड कांदा खरेदी अंतर्गत काही FPOंनी लाडके शेतकरी योजना आणून कांदा लागवड नसणाऱ्या शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करण्याचे कमाल करून दाखविल्यानंतर आता उत्तरेकडील अवसायनात काढण्याची नोटीस बजावलेले एक मल्टी स्टेट कंपनीला नाशिकमधील कांदा खरेदीच्या अधिकृत कंत्राटात देण्याचा घाट नाफेडच्या प्रशासनाने घातल्याचा समोर येत आहे. त्यामुळे नाफेडच्या भ्रष्ट यंत्र आणि संबंधित मल्टीस्टेट सोसायटी यांनी मिळून कांदा खरेदी चांगलीच धमाल उडवून दिल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे संतप्त कांदा उत्पादक व सोसायटी विरोधात लवकरच प्रोटेस्ट काढण्याचा चाललेला आहे. मागील वर्ष कांद्याचा भाव पडल्यानंतर कांदा उत्पादकांमध्ये सरकारविरोधात असंतोष निर्माण झाला होता. हा राग शांत करण्यासाठी अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी नाफेडचा कांदा खरेदी कंत्राटात शेतकऱ्यांचे असलेले स्थानिक शेतकरी उत्पादक कंपन्यां असले कसे दिले जात आणि त्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे कांदा कसा खरेदी होतो याचा गोडवे गायले होते. प्रत्यक्षात उत्तर प्रदेशामधील एक मल्टीस्टेट कंपनीला नाशिकमध्ये कांदा खरेदी नाफेडचा कंत्राट मिळण्याचा उपलब्ध कागदपत्रावरून दिसून येत असून नाफेडच्या वेबसाईटवर सादर परप्रांतीय सोसायटीचे नाव मोठ्या दिमाखात झळकताना दिसत आहे. त्यातही धक्कादायक बाब म्हणजे 2018 आणि 19 साली या सोसायटीने केलेले करारनाम्यामुळे तिला गुंडाळण्याची नोटीस केंद्र सरकारचे कृषी विभागाने वाजवलेली होती. इतकेच नव्हे तर या सोसायटीचा कोणताही संबंध ठेवू नये अथवा व्यवहार करू नये या सावधानीचा इशारा देण्यात आला होता. नाफेडने केलेली परप्रांतीय सोसायटीला प्रोटेस्ट. केंद्रीय सहकार विभागाचे संकेतस्थळावरील नोंदणीनुसार सादर मल्टीस्टेट सोसायटी गाझियाबाद जिल्ह्यात 2 मे 2022मध्ये ॲग्रो किंवा शेतकीऐवजी आदर किंवा इतर कॅटेगरीमध्ये नोंदवण्यात आलेली आहे. याच कंपनीला केंद्रीय सहकार विभागाच्या उपसंचालकांनी 17/12/2018 रोजी अनियमितता आणि सोसायटीचे विविध रिटर्न व ना भरल्याप्रकरणी वारंवार नोटीस देऊनही अवसानात काढण्यात नोटीस बजावलेली होती. त्यानंतर पुन्हा केंद्रीय कृषी व सहकार मंत्रालयाअंतर्गत सहकार विभाग सहायुक्तांनी संबंधित कंपनीच्या नावाने एक परिपत्रक प्रसिद्ध करून त्यात सोसायटीशी कुठला व्यवहार न करता नागरिकांनी स्वतःला प्रोटेस्ट करण्याचा म्हणजे स्वतःचा बचाव करण्याचा आवाहन केला होता. इतकेच नव्हे तर या सोसायटीचा परिपत्रक नमूद इतर सोसायट्यांमध्ये अवसानाची प्रक्रिया सुरू असल्याचेही त्यात नमूद केलेले होते. त्यात या सोसायटीचा पत्ता साहिलाबाद, गाझियाबाद, उत्तर प्रदेश असा देण्यात आला आहे. मात्र त्यानंतर ही सोसायटी पुन्हा 2022मध्ये गाझियाबादचे पत्त्यावर नोंदवण्यात आल्याचं केंद्रीय सहकार विभागाचे संकेतस्थळावरून स्पष्ट होत असून त्यात पत्ता गाझियाबाद देण्यात आला आहे. नाफेडने त्यांचे संकेतस्थळावर याच कंपनीची नोंद केली असून त्यातील पत्ता लखनौ देण्यात आलेला आहे. एकूणच या कंपनीचा सगळा घोळ असून तिला प्रोटेस्ट करण्यासाठी नाफेडचा कोणतेही अधिकारी किंवा यंत्रणा गुंतलेली आहे, असा सवाल काही प्रामाणिक शेतकरी उत्पादक कंपन्यांचा प्रतिनिधींनी केलेला आहे. मल्टीस्टेट सोसायटीचे यंदा नाशिक सिन्नर परिसरातून खरेदी केलेली. दरम्यान यंदा या पारंपरिक मल्टीस्टेट सोसायटी नाशिक, सिन्नर, दिंडोरी अशा तालुक्यातील तब्बल 150हून जास्त शेतकऱ्यांचा उन्हाळी कांदा खरेदी केल्याची नोंद व्हायरल यादीतून मिळालेली असून त्यातील नोंदीचा खात्रीसाठी लोकमत ॲग्रोने संबंधित सातबारा मिळवलेला आहे. त्यातून मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर चर्चा ठरलेली विषय ठरले त्यातील नावे खरी असल्याचे निष्पन्न होत आहे. दरम्यान उत्तर प्रदेशाची मल्टीस्टेट सोसायटी थेट सिन्नर तालुक्यात कांदा खरेदी करण्यासाठी कशी आली? प्रत्यक्ष नाफेड लाडके शेतकरी योजनेअंतर्गत केवळ सातबारा जोडले गेले, असे अनेक प्रश्न आता कांदा उत्पादकांना प्रतिनिधी करताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत परिसरात नाफेडचे स्वतःचे कांदा गोदाम आहे. पूर्वी 8 ते 10 हजार टन खरेदी व्हायची आणि इतर त्याची साठवणूक व्हायची. त्यात गैरप्रकार कमी होते. मात्र जेव्हापासून कांदा खरेदीचे प्रमाण वाढले आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून खरेदी सुरू झाली तेव्हापासून त्यात भ्रष्टाचार वाढला. व्यापारी आणि नाफेडशी संबंधित नाही मग स्वतःचे शेतकरी कंपन्या सुरू केल्यात. शेतकरी व ग्राहक या दोघांनाही दिलासा देण्यासाठी नाफेडमार्फत कांदा खरेदी केले जाते.
त्यात शेतकऱ्यांची पदरी चार पैसे पडून ग्राहकांना वाजवी दरात कांदा मिळावा हे सरकारचा उद्देश आहे. पण सरकार, ग्राहक आणि शेतकरी या तिघांच्याही अपेक्षा नाफेडचा अर्थपूर्ण व्यवहारमुळे पूर्ण होताना दिसत नाही. त्यासाठी केंद्र सरकार जबाबदार आहे, अशा कंपन्यांशी पण नाफेडचा प्रशासनही जबाबदार आहे. तर मित्रांनो, हे होती आजची नाफेडची ऑनियन स्कॅम झाला, नाफेडचा कांदा खरेदी आणि युपीचे मल्टीस्टेट सोसायटीचे हे जे स्कॅम झालेलं आहे त्याची ही आजची बातमी होती. तर मित्रांनो, अशीच बातमी आणि कांद्याची घडामोडी आणि कांद्यासंदर्भात बातमी आणि लाईव्ह कांदा लिलाव पाहण्यासाठी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांना पण आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून प्रत्येक शेतकरीला आपली व्हिडिओ कांद्यासंदर्भात माहिती हे प्रत्येक शेतकरीपर्यंत पोहोचावे, जेणेकरून शेतकऱ्याला पण माहिती आणि शेतकऱ्यांचा पण फायदा व्हावा, हे आपला उद्देश आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी मित्रांना आणि जे कोणी कांदा उत्पादक बांधव आहे त्यांना पण आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून हे सगळे व्हिडिओज आणि सगळे बातमी आपले शेतकरीपर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओचे सबस्क्राईबचे बटनचे शेजारी एक बेल आयकॉन आहे, ते बेल आयकॉन तुम्ही दाबा, जेणेकरून तुम्हाला आपले चॅनलवरचे प्रत्येक नोटिफिकेशन, प्रत्येक व्हिडिओज, प्रत्येक बातमी डायरेक्ट तुमचे मोबाईलवर तुम्हाला भेटतील मित्रांनो. तर बेल आयकॉन जे आहे ते बेल आयकॉन दाबा आणि तुम्हाला सर्व नोटिफिकेशन मिळतील. आणि आपली व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि तुमचा साथ आणि सपोर्ट नेहमी असंच आमचे बरोबर राहा. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.